ज्यांच्या किर्तीचा डंका राज्य नव्हे, देश नव्हे, तर संपूर्ण विश्वात गाजतोय, ते म्हणजे माझे प्रिय बापू राष्ट्रपिता महात्मा गांधींना तुमच्या टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करते. बापूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मणिभवन भूमीला नतमस्तक होऊन आपल्या सर्वांना नमस्कार करते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. सत्य अहिंसेचा आहे जो प्रेरणेचा झरा, अरे सत्य अहिंसेचा आहे जो प्रेरणेचा झरा, तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. अरे तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. धगधगत होती मनात स्वातंत्र्याची आग, अरे धगधगत होती मनात स्वातंत्र्याची आग, पण चेहऱ्यावर कधी दिसू दिला नाही राग. स्वातंत्र्याची चळवळ पोहोचवली घराघरा, अरे स्वातंत्र्याची चळवळ पोहोचवली घराघरा, तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. दीडशे वर्ष सोसला ब्रिटिशांचा अन्याय, अरे दीडशे वर्ष सोसला ब्रिटिशांचा अन्याय, मागूनही मिळत नव्हता आम्हाला न्याय. जो तो लावत होता आझादीचा नारा, अरे जो तो लावत होता आझादीचा नारा, तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. अरे तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. देश सेवेसाठी घरदार दिले त्यागून, अरे देश सेवेसाठी घरदार दिले त्यागून, स्वातंत्र्यासाठी लढत राहिले, स्वातंत्र्यासाठी लढत राहिले दिवस रात्र जागून. कधी न शोधला त्याने सुखाचा निवारा, अरे कधी न शोधला त्याने सुखाचा निवारा, तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. अरे तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. ना झाला कधी ना होणार कधी असा नेता, अरे ना झाला कधी ना होणार कधी असा नेता, जो जीवनभर स्वातंत्र्याचे स्वप्न पाहत होता. गर्वाने नाव घेतो विश्वास सारा, अरे गर्वाने नाव घेतो विश्वास सारा, तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा. अरे तोच माझा बापू या देशाचा कोहिनूर हिरा, या देशाचा कोहिनूर हिरा. धन्यवाद.